हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काहीतरी नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे आणि हे बदल अचानक होणार आहेत, तर ते कोणत्या बाबतीत होणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर पाहूया आपण काय नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये घडून येत आहेत आणि मे बी ते बदल आफ्टर पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेच्या नंतर होताना येथे दिसून येत आहेत. तर जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर टॅरोटनुसार आपण चेक करूया. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. डिवाइन प्लीज गाईड मी, कलेक्टिव्हच्या जीवनामध्ये काय नवीन बदल होत आहेत. खूप सारे मेसेजेस आले. I think खूप जास्त बदल होत आहेत. ओके, एवढेच मेसेजेस आहेत, तर पाहूया आपण. ओके, ते कार्ड्स मिळालेले आहेत आपल्याला की बदल कशा संदर्भात होत आहेत. ओके, तर दिसून येत आहे मे बी जे कोणी लोक आतापर्यंत काही निगेटिव्ह एनर्जीमध्ये होते की त्यांच्या जीवनामध्ये त्यांना वाटत होतं की आपल्या जीवनामध्ये काहीही चांगलं होत नाही आणि जे काय होतं ते आपल्यासाठी वाईटच होतं आणि आपण कितीही चांगलं करा तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये काहीही चांगले बदल होत नाहीत आणि त्यामुळे ते खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जीमध्ये जातात, स्वतःला कोंडून घेतात, अकेले अकेले रहते हे वो, म्हणजे अलोन स्थितीमध्ये राहतात. खूप जास्त हर्मिटची एनर्जी येते, वाटतं कुठेतरी निघून जावा, संन्यास घ्यावा असंही त्यांची एनर्जी होते. आणि दिसून येते की स्वतःभोवती खूप जास्त एक कार्य जे केलेले आहेत त्या संदर्भात एक खूप जास्त विचार त्यांचा सतत चालू असतो, ओव्हर थिंकिंग चालू असते आणि स्वतःकडे बिलकुल त्यांचं लक्ष नाही आहे. खूप जास्त एक डिप्रेसच्या एनर्जीमध्ये आहेत आणि भावनिक आहेत, खूप जास्त भावनाही येथे, विचार जास्त येत आहे, खूप वेगाने येत आहेत आणि त्यामध्ये ते अडकलेले येथे कुठेतरी दिसत आहेत आणि स्वतःलाही आहे त्या परिस्थितीमध्ये त्यांना जखडून ठेवण्यात आलेलं आहे. असू शकतं काही जबाबदाऱ्या आहेत किंवा काहीतरी अशी भावनिक इमोशनल अटॅचमेंट आहे, त्यामध्ये त्यांनी स्वतःला जखडून घेतलेलं आहे. दिसून येते काही कार्यक्षेत्राच्या संदर्भात सुद्धा जिथे कार्य करत आहे तेथे त्यांचं मन लागत नाही तरी सुद्धा त्यांना ते करावं लागत आहे, किंवा जे कोणतं नातं आहे त्यांच्या जीवनामध्ये त्यामध्ये सुद्धा त्यांना काही आनंद नाही तरी सुद्धा त्यांना ते निभावं लागत आहे, किंवा दिसून येत आहे. जे काही रिलेशनशिप आहे त्यांच्या जीवनामध्ये ते काही खूप जास्त पॉझिटिव्ह येथे दिसून येत नाही आणि त्याचा आउटकम एक खूप जास्त त्यांना डिप्रेस एनर्जीमध्ये घेऊन जात आहे किंवा ज्या सध्या परिस्थितीमध्ये ते आहे त्यामध्ये बिलकुल आनंद त्यांच्या जीवनामध्ये नाही आहे, अशीच एनर्जी येथे दिसून येत आहे आणि खूप जास्त निगेटिव्हिटीची भावना सुद्धा येथे दिसून येत आहे. ही सध्याची तुमची करंट सिच्युएशन आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त एक फ्रस्ट्रेशनच्या एनर्जीमध्ये आहात आणि भावनिकरित्या येथे कुठेतरी कोलमडलेले दिसून येत आहे. तर सध्याची ही एनर्जी तुमची दिसून येत आहे. मे बी दोन गोष्टीमध्ये येथे कुठेतरी बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये तसेच तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही एक बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करत आहात किंवा तुमच्या मॅरिड लाईफमध्ये किंवा तुमच्या अदर पार्टनरमध्ये तुम्ही काहीतरी एक बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करताना येथे दिसून येत आहे किंवा जी तुमची घरची परिस्थिती आहे आणि तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे यामध्ये सुद्धा कुठेतरी बॅलन्स साधण्याचा प्रयत्न येथे केला जात आहे. तर एक खूप जास्त ओढाताण होत आहे तुमची, खूप जास्त मे बी असू शकतो तुमचं जे ऑफिस आहे ते सुद्धा घरापासून दूर दिसून येत आहे किंवा तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुमचं शिक्षण घेण्याचं ठिकाण सुद्धा तुमच्या घरापासून येथे दूर दिसून येत आहे. तसेच जे कोणी तुमचं नातेसंबंध आहे त्यामध्ये सुद्धा येथे एक दुरावा दिसून येत आहे किंवा काही फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, मनीच्या रिलेटेड, पैशाच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये सुद्धा खूप जास्त कसरत होताना तुमची दिसून येत आहे. तर भविष्यामध्ये कोणते नवीन बदल होणार आहेत तर नक्कीच दिसून येत आहे आपल्याला. This is a divine card, mutual फिलिंगचं card. तर ज्या कोणी व्यक्तीबद्दल तुम्ही विचार करत आहात तर ती व्यक्तीसुद्धा तुमचा तितकाच विचार करत आहे आणि नक्कीच पॉझिटिव्ह विचार करत आहे. तुमच्यामध्ये भावनांचं आदानप्रदान जे झालेलं आहे ते दोघांमध्येही म्युच्युअल झालेलं आहे, टू साईडमध्ये आहे. असं नाही की इथे वन वे काही चालू आहे, नाही, इथे नक्कीच दोघांच्याही भावना ज्या आहेत त्या म्युच्युअल आहेत. तर तुमच्या जीवनामध्ये ज्या कुणा व्यक्तीचा तुम्ही विचार करत आहात तर ती व्यक्तीही तुमचा तितकाच विचार करत आहे आणि एक प्रपोजल तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. कार्ड्स आपल्याला सांगत आहे काहीतरी मॅरेज प्रपोजल किंवा कमिटमेंट तुमच्याकडे येत आहे. मे बी ज्या काही रिलेशनशिप संदर्भात तुम्ही विचार करत आहात ती व्यक्ती तुमच्याकडे एक येण्याची तयारी आहे, काहीतरी प्रपोजल घेऊन येण्याची तयारी आहे, कमिटमेंट देणार आहेत, अशी ही एनर्जी येथे दिसून येत आहे. किंवा ज्या काही जॉबच्या संदर्भात तुम्ही विचार करत आहात तर नवीन ऑपॉर्च्युनिटी, नवीन संधी तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे. भविष्याची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे आणि हेच बदल तुमच्या जीवनामध्ये घडून येताना दिसून येत आहे. तुम्हाला नवीन जॉब ऑफर होऊ शकतो किंवा नवीन काहीतरी रिलेशनशिप तुमच्या जीवनामध्ये येऊ शकतं. ज्यांच्या बाबतीत तुम्ही विचार करत आहात तर ते रिलेशनशिपसुद्धा तुमच्या जीवनाकडे येत आहे आणि it's a very good news. आणि ही रीडिंग नक्की तुम्हाला क्लेम करायची आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला येथे कमेंट करायचे आहे. तर न्यू ऑफर्स बिझनेसमध्ये, शिक्षणामध्ये किंवा तुमच्या जॉबमध्ये किंवा तुमच्या जी काही तुमची सध्याची परिस्थिती आहे त्यामध्ये काहीतरी नवीन बदल होताना येथे दिसून येत आहे आणि ते बदल तुमच्या लव्ह लाईफशी निगडीत नक्की असणार आहेत. तर ही रीडिंग नक्की तुम्हाला क्लेम करायची आहे. तर एस ऑफ पेंटिकल्स हे सुद्धा कार्ड आपल्याला मिळालेले आहे. तसेच किंग ऑफ पेंटिकल हे सुद्धा कार्ड, दोन्हीही कार्ड हे पैशाच्या रिलेटेड आहेत. म्हणजे ज्यांची कोणाची आर्थिक अडचण खूप जास्त आहे त्यांच्या जीवनामध्ये, तर आफ्टर पौर्णिमा काहीतरी न्यू चेंजेस तुमच्या जीवनामध्ये घडून येताना दिसत आहे आणि ही एनर्जी जी आहे पुढील एक वर्षासाठी कंटिन्यू राहणार आहे आणि एक काहीतरी कुठून तरी तुम्हाला आर्थिक सोर्स मिळणार आहे. म्हणजे काहीतरी स्रोत असा निर्माण होईल तुमच्या जीवनामध्ये की त्यातून तुम्हाला इन्कम मिळेल, पैसा मिळेल, जॉब मिळेल एखादा तुम्हाला, किंवा दिसून येते काहीतरी इंटरव्ह्यूसाठी सुद्धा तुम्हाला कॉल मिळताना दिसून येत आहे. कुणा मोठ्या व्यक्तीशी सुद्धा तुमची भेट होऊ शकते आणि त्यांच्या थ्रू तुमचं काम होताना येथे दिसून येत आहे. ही रीडिंग नक्की क्लेम करा. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होताना येथे दिसून येत आहे. परमेश्वराने तुमच्या आर्थिक परिस्थितीकडे खूप जास्त येथे स्वतःचं लक्ष घातलेलं दिसून येत आहे. तुमचे कर्मही आहेत आणि हे तुम्हाला मिळणारच होतं, कारण की हे तुमच्या डेस्टिनीमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. It's a king of pentacles energy. तर ही नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला एका चांगल्या पदावरती घेऊन जाणारी आहे. सध्याचं जे काही तुमचं सध्याचं पद आहे त्यापेक्षाही एका उच्च स्थानावरती तुम्हाला डिवाइन येथे पाहू इच्छित आहे आणि परमेश्वराची ही इच्छा आहे की तुम्ही एका चांगल्या पदावरती पोहोचावं आणि त्यासाठीच हे सर्व घटनाक्रम जो तुमच्या जीवनामध्ये घडून गेला आहे तो तुम्हाला ह्याच एनर्जीपर्यंत घेऊन जाणार आहे. तर येथे कोणालाही संन्यास घेण्याची गरज नाहीये आपल्या जीवनामध्ये. तर भविष्याची एनर्जी त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह आहे. तसंही म्हटलं तरी हे सगळं एक माया आहे, मायामोह आहे, पण तरीसुद्धा आपल्याला राहायचं या 3Dमध्येच आणि ह्या भौतिक जगतामध्येच आपल्याला राहावं लागतं आणि त्याचे काहीतरी रूल्स आहेत आणि त्यासाठी पैसा हा अत्यंत महत्त्वाचा असतो. सो पैसा कमवणं ही आपली नीड नाही आहे, पण एक गरज म्हणून सुद्धा आपल्याला ते पाहिजे आहे. सो नक्की तुमच्या जीवनामध्ये हा पैसा जो आहे, मनी जो आहे तो येत आहे. तर जे कोणी स्वतःला खूप जास्त समजत असतील की ह्या जीवनामध्ये आता काही होऊ शकत नाही, काही स्वारस्य नाही आहे आणि एक निगेटिव्हिटीमध्ये जातात, स्वतःला कुठेतरी एकटेपणामध्ये घेऊन जातात, तर मान्य आहे की हे जगच मोहमाया आहे, यातून बाहेर पडणं आपलं खरं कर्तव्य आहे. परंतु सगळेच जर संन्यास घ्यायला लागले तर मग हे जग तरी कसं चालणार. त्यामुळे डिवाइन काही लोकांना संन्यास घेण्यासाठी प्रवृत्त करत नाही, कारण की आपल्याला माहिती आहे आदियोगी शिवसुद्धा संसारात राहूनच त्यांनी सर्व जे कार्य आहेत, योग केलेला आहे, त्याबरोबर म्हटलं जातं सबसे बडा योगी और सबसे बडा संन्यासी और सबसे बडा गृहस्थ भी शिव ही है. तर गृहस्थमध्ये राहूनच आपल्याला काही कार्य करायचे आहेत. तर नक्कीच तुम्हाला ही रिडिंग क्लेम करायची आहे. भविष्यामध्ये पैशाचा फ्लो तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. तर बदल कशाच्या संदर्भात होणार आहे? तुमच्या म्युच्युअल लवच्या संदर्भात बदल होताना दिसून येत आहे. तसेच आर्थिक जीवनामध्ये चेंजेस होताना दिसून येत आहे. दरिद्रता जी आहे ती दूर जाणार आहे. नवीन काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस, ऑफर्स, तुमच्याकडे प्रपोजल येऊ शकतं, तुमच्या पार्टनरकडून येऊ शकतं, तुमच्या बॉसकडून येऊ शकतं, किंवा जे काही आर्थिक स्थिती तुमची आत्तापर्यंत पैसे अडकलेले असतील तिथून सुद्धा काहीतरी तुम्हाला माहिती मिळू शकते. तर ह्या संदर्भात नक्की चेंजेस होताना दिसून येत आहे. And it's my very favourite card. So भविष्यात सगळं आनंदी आनंद होताना सुद्धा दिसून येत आहे. 2-2चं पोर्टल आहे आणि हे कार्ड्स आपल्याला मिळालेलं आहे. So it's a very positive energy. जे कोणी आपल्या ट्विन फ्लेम रिलेशनशिपमध्ये आहे किंवा Soulmate रिलेशनशिपमध्ये आहे, कार्मिक रिलेशनशिपमध्ये आहे, त्यांच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह चेंजेससुद्धा होताना दिसून येत आहे. सो स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या कर्माकडे लक्ष द्या, आपल्या पार्टनरकडे लक्ष देऊ नका. तुमचं जे काही तुमचं कार्य आहे, जे तुम्हाला डिवाईनने दिलेलं आहे, परमेश्वराने दिलेलं आहे, ते सोल पर्पज पूर्ण करा. नक्कीच तुमचे जे पार्टनर आहे ते तुमच्या जीवनामध्ये येतीलच. आणि सध्याचा जो काळ आहे, सध्या गुरुग्रहाचं सुद्धा परिवर्तन झालेलं आहे, त्यांनी त्यांचं स्थान बदललेलं आहे आणि दिसून येतंय की हा जो काळ आहे तो पुण्यसंचय करण्याचा आहे. आता महाकुंभ सुद्धा चालू आहे, तर नक्कीच हे खूप मोठं पुण्यकाळ आहे, पुण्यपर्व आहे. तर सर्वांनी ज्यांना शक्य नाही होते त्यांनी काही दुसऱ्या बाजूने पुण्यकर्म जोडण्याचा प्रयत्न करा, दानधर्म करा, चॅरिटी करा, पक्ष्यांसाठी करा किंवा प्राण्यांसाठी करा, झाडांसाठी करा, किंवा जेथे कोठे तुम्हाला तुमच्या परीने जितकं काही तुम्हाला चांगलं कार्य करता येत असेल ते तुम्ही नक्की येथे करायचं आहे. आणि ज्यांना काहीही शक्य होणार नाही तर त्यांनी नक्कीच जप तरी करू शकता तुम्ही घरी बसून, किंवा ध्यान करू शकता. काही जे पुस्तकं असतात चांगली चांगली ते सुद्धा वाचन करू शकता, जेणेकरून आपला जो आत्मा आहे तो पुढे रिव्हॉल्व्ह होत जाईल आणि त्याची एनर्जी जी आहे ती हाय फ्रिक्वेन्सीकडे, परमात्म्याकडे जाईल. तर या दृष्टीने सुद्धा लोकांनी विचार करायचा आहे. तसेच ज्यांना ज्यांना कुंभमेळ्याला जाणं शक्य होईल त्यांनी सुद्धा हा पुण्य संचय त्यांच्या जीवनामध्ये करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ह्या कार्डनुसार तरी भविष्यामध्ये तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये नवीन बदल होताना दिसून येत आहे. जे कोणी आपल्या लव्ह मॅरेजच्या रिलेटेड खूप जास्त टेन्शनमध्ये आहे की आमचं लग्न होईल की नाही, तर this is the cards आपल्याला कार्ड सांगत आहे की त्यांचं जे लग्न आहे ते नक्कीच होणार आहे आणि it's a very positive sign. तर बऱ्याच लोकांचे प्रश्न आले की आमचं लव्ह मॅरेज होईल का नाही पूर्ण, तर त्यांच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे. जे काही आत्तापर्यंतचे हर्डल्स होते ते दूर होत आहेत आणि नवीन चेंजेस त्यांच्या जीवनामध्ये घडून येताना दिसत आहे. तर बॉटमची एनर्जी 10 ऑफ पेंटिकल्सची आहे. तर दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये येत आहे, जे की तुमच्या पैशाच्या संदर्भात आहे, लवच्या संदर्भात आहे, मॅरेजच्या संदर्भात आहे, तसेच जॉबच्या संदर्भात आहे किंवा जे काही तुम्ही स्वप्न पाहत आहात त्या संदर्भात काही नवीन चेंजेस दिसून येत आहे. मे बी जे जे घराचं स्वप्न पाहत आहे त्यांचं घराचं स्वप्नसुद्धा इथे पूर्ण होताना दिसून येत आहे. तर ही रीडिंग नक्की क्लेम करा आणि तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायची आहे. तर खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. तर ही होती तुमची रीडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे त्यांनी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना काउन्सिलिंग हवं आहे त्यांनीही मला WhatsApp वरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much and good night.